काय वाटतंय एकंदरीत या प्रभागात आता नवीन उमेदवार आहेत, अं, पहिलं जुने तुम्ही होता, परंतु आता नवीन उमेदवाराला हा प्रभाग साथ देईल असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के. आम्ही इतके हरीने काम करून पक्षासाठी जेवढं मला लीड मिळत होतं तेवढं हे प्रसाद खरतुड्याला ह्या भागातून मी लीड देणार आणि प्रसाद खरतुडे चांगल्या मताने येणार.
हम्म.
आणि विश्वास नानाजी मंडळी भारतीय विश्वास शेळके ह्या बी फुल लीडने येणार.
बर,
त्यामुळे दोन शंभर टक्के.
दोन्ही उमेदवारांना तुम्हाला विजयाचा विश्वास आहे.
आणि
इथून मागच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या निवडणुकामध्ये हा प्रभागाने राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाला कशी साथ दिली?
ह्या प्रभागातून दहा टक्के पाच टक्के फक्त मत विरोधात गेलेले, नाहीतर नव्वद पंच्याण्णव टक्के मत राष्ट्रवादीलाच मिळालेले. लोकसभेला तर सांगायची गोष्ट म्हणजे लोकसभेला संपूर्ण प्रभागातून वहिनी पिछाडी होत्या, पण ह्या प्रभागात दोन्ही बूथवर वहिनींना पूर्ण आघाडी दिली आपण आत्ताच्या लोकसभे गेल्या त्या.
बर, हम्म. मागच्या लोकसभेच्या वेळेस. आत्ताच्या नगराध्यक्ष पदाला सचिन सातव राष्ट्रवादी घड्याळाकडून किंवा अजितदादांच्या पार्टीकडून उभे आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
अहो त्यांनी त्यांचं तर वनवेच आहे सगळं, कारण त्या सचिन शेठने बारामती सहकारी बँकेच्या माध्यमातून कुठलाही माणूस त्यांच्याकडे गेल्यानंतर कुठलंही काम, आता माझं स्वतः वैते शेठला कधी फोन केला एकाच मिनिटात ते काम करून देणार.
हां,
शेठ माझ्या प्रभागात असं असं आहे, ते
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं काय की काम करणारा माणूस आहे सचिन?
काम करणारा माणूस एक नंबर. दादानी प योग्य माणसाला योग्य ठिकाणी तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळे सचिन शेठ विक्रमी मताने इथं निवडून येणार आहे.
एकंदरीतच एक मोठा अनुभव आहे आपल्याला नगर परिषद म्हणा किंवा विधानसभा लोकसभा, येणाऱ्या ह्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचा निकाल बारामती नगर परिषदेचा कसा असेल असं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, शंभर टक्के असणार आहे, एकेचाळीस झिरोच असणार आहे.
एक्केचाळीस झिरो.
हा, काहीच नाही, कुठल्याच वार्डात चोरच नाही.